बातमी. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या त्या चोरट्या टोळीला श्रीरामपूर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सोयाबीन चोरीपासून मेंढ्या शेळ्या पळवणाऱ्या सराईत गुन्हेगारांचा पर्दाफाश. अहिल्यानगर, अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. रात्रीच्या अंधारात शेतकऱ्यांचे कष्टाचे पीक सोयाबीन आणि त्यांचे पशुधन असलेल्या मेंढ्या शेळ्या चोरून नेणाऱ्या एका सराईत टोळीला अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या विशेष पथकाने फिल्मी स्टाईलने अटक करून गजाआड केले आहे. या टोळीचा म्होरक्या सागर गोरख मांजरे हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील जुना आणि अनेक गुन्ह्यांमध्ये हवा असलेला गुन्हेगार आहे. काय आहे प्रकरण? मातापूर येथील एका शेतकऱ्याच्या शेडमधून चोरट्यांनी तब्बल सव्वीस क्विंटल, सुमारे एक लाख चार हजार रुपयांचे सोयाबीन चोरून नेले होते. केवळ चोरीच नाही, तर या टोळीने काही दिवसांपूर्वी उंबरगाव शिवारातून पंधरा मेंढ्या, एक बोकड आणि एक शेळी देखील चोरल्याची कबुली दिली आहे. यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण होते. पोलिसांनी कसा लावला छडा? श्री सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने पोलिसांनी या टोळीचा छडा लावला. चोरीची पद्धत. चोरट्यांनी चोरीसाठी छोटा हत्ती नावाचे वाहन वापरले होते. विशेष म्हणजे चोरी करताना वाहनाचा आवाज होऊ नये म्हणून त्यांनी गाडी बंद करून शेडपर्यंत ढकलत लोटत नेली आणि त्यानंतर सोयाबीन भरून ते बाजारात विकून टाकले. पोलिसांनी हे सोयाबीनही हस्तगत केले आहे. अखेर अटक. पोलिसांनी सापळा रचून टोळीतील मुख्य आरोपी सागर गोरख मांजरे, रा. मातापूर, गणेश बाबुराव शिरोळे, रा. मातापूर यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील त्यांचे दोन साथीदार दिलीप भीमा जाधव, रा. सायखेडा व योगेश भुराजी भवर, रा. सायखेडा यांना ताब्यात घेतले. सराईत गुन्हेगारांचा इतिहास. अटक केलेला म्होरक्या सागर मांजरे हा साधासुधा चोर नसून त्याच्यावर अहमदनगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, घरफोडी, लूटमार आणि चोरी अशा बावीसहून अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यशस्वी कारवाई करणारे हिरो पोलीस पथक. ही यशस्वी कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक, श्री सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक आणि श्री जयदत्त भवर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत सहभागी असलेले अधिकारी व अंमलदार खा- मार्गदर्शक अधिकारी सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, जयदत्त भवर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर. कारवाई करणारे पथक: अपर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर. पोसई चारुदत्त खोंडे, दादासाहेब लोडे, संतोष दरेकर, सचिन धनाड, रामेश्वर वेताळ, संदीप दरंदले, राजेंद्र बिरदवडे, सहदेव चव्हाण, अशोक गाडे. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पथक: पोनी नितीन देशमुख, पोसई समाधान सोळंके, प्रसाद साळवे. तपास अधिकारी अजित पटारे, संभाजी खरात, सचिन दुकळे, मच्छिंद्र कातखडे.
या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेल्या कठोर परिश्रमामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान टळले असून पुढील तपास प्रसाद साळवे हे करत आहेत. RKS NEWS साठी शफीक शेख, श्रीरामपूर.